नमस्ते मित्रांनो, आज थोडीशी Essay बद्दल चर्चा करूया. तर Essay म्हणजे काय? Essay is a structured set of arguments, ज्याच्यामध्ये डिस्कशन असतं, विश्लेषण असतं, क्लॅरिफिकेशन असतं आणि काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती उपायसुद्धा सुचवायचे असतात. दुसरा मुद्दा, निबंध, त्यासाठी सिलेबस काय? तर युपीएससी आणि एमपीएससीच्या नोटिफिकेशनमध्ये जो काही जे काही मुद्दे मांडलेले आहेत, तर त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे, विद्यार्थ्यांनी एक किंवा दोन टॉपिक्सवरती निबंध लिहायचा आहे. दुसरा, निबंध लिहिताना जे काही आपले विचार किंवा कल्पना असतील त्या संक्षिप्तपणे आणि ऑर्डरली फॅशनमध्ये मांडायच्या असतात. ऑर्डरली फॅशन म्हणजे एक प्रॉपर फ्लो असणं गरजेचं आहे. तिसरा मुद्दा, credit will be given for exact and clear expression, म्हणजे जे काही आर्ग्युमेंट्स किंवा युक्तिवाद असेल ते प्रभावी आणि अचूक पद्धतीनं मांडायचे आहेत. तर मित्रांनो, आता ह्यासाठी सोर्सेस कोणते वापरायचे? तर बरेच सांगतील की Essayसाठी वेगळी प्रिपरेशन करावी लागत नाही, पण हे चुकीचं ठरेल, कारण Essay तयारी करताना आपल्याला जर काही पुस्तकं वगैरे किंवा मोटिवेशनल बुक्स वगैरे वाचायची सवय असेल सवय असेल तर त्याचा नक्कीच फायदा होतो. For example, A P J doctor A P J Abdul Kalam यांचं ट्रान्सेंडन्स हे पुस्तक. दुसरं, न्यूजपेपर रिडिंग आणि मॅगझिन्स वगैरे ह्यांचा सुद्धा खूप फायदा होत असतो. आणि तर त्यामधून तुम्हाला अनेक्डोट, स्टोरीज किंवा कोटेशन्स वगैरे भेटत असतील तर त्याचं एक वेगळं कलेक्शन किंवा एका एक वेगळी नोटबुक घालून त्याच्यामध्ये ॲड करत चला. तर अशाच माहितीपूर्व माहितीपूर्ण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्टेपअपशी कनेक्टेड राहा. Thank you so much, all the best.